नमस्कार मित्रांनो, मी अक्षय. आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज चाललो आहे आपण करंजाळी गावात. तिकडे प्राचीन मंदिर आहे, त्याला भेट देतोय आज. तर आपल्या बाजूचाच गाव आहे करंजाळी गाव. तर 15 एक मिनटं लागतील. आणि आपल्यासोबत आहे बघा पम्या आणि बाईकनी चाललो आहे. तर चला, आपण करंजाळीच्या रोडला आहे. इथं आपल्याला बघताय बैलगाडी दिसले सजवलेली. आपण करंजाळीतच आहोत आणि ह्या बाजूला बघताय करंजाळीची शाळा बंद पडले, कारण शाळेत पोरं नव्हती. तर कोकणात आता कोण राहायलाच नाही तर सर्व शाळांची हालत अशीच होणार आहे, म्हणजे बंद पडतील, कारण सर्व पोरं मुंबईत शिकायला जातात. त्यामुळं गावाकडच्या शाळांची अशी अवस्था होते. कौलं वगैरे पडलेत एकदम. तर ही करंजाळी नंबर 1ची शाळा आहे आणि आपण आत्ता जो मंदिर बघायला जातोय ते करंजाळी नंबर 2ला आहे तिकडे. तर चला जाऊया आता. आत्ता आलो आपण फोपळण फाट्यावर. इकडे गेलात तर फोपळवणे, तळघर आणि कात्रण वगैरे इकडे आहे. आणि ह्या बाजूला करंजाळी आणि पावनळ इकडे आहे. तर आपल्याला इकडे राईट घ्यायचं आहे. तर आत्ता पोचलो आपण करंजाळीमध्ये. तर इकडे बघताय हाच रोड गेला इकडे खाली सरळ सरळ जाऊन राईट घ्यायचा आहे. तिथे प्राचीन मंदिर आहे. त्याच्या आधी इकडे करंजाळी गावचा मंदिर लागतो, आई जानाई काळकाईचा. आणि इकडे त्यांची सान आहे. तर इथे पालखी बसते त्यांची. आणि इकडे होळी आहे, म्हणजे इकडे होळी लागते त्यांची, लाकडं दिसत आहेत. तर आत्ता आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊया पहिला, नंतर आपण प्राचीन मंदिर बघायला जाऊ इकडे. आणि ह्या बाजूला हायस्कूल आहे, न्यू इंग्लिश स्कूल करंजाळी. तर ह्याच हायस्कूलमध्ये आम्ही शिकलो. तर आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया पहिला. सर्वात आधी आपल्याला बघायला भेटतं इथं नंदी.
तर आतमध्ये आलो आहे आणि वरती बघा इकडे लिहिलेलं आहे श्री देव बेलेश्वर जानाई काळकाई प्रसन्न. तर आतमध्ये येऊन एकदम मस्त वाटतंय. तर सर्वात आधी आपण दर्शन घेऊया. तर दर्शन वगैरे झालं आहे आपलं आणि इथेच आपल्याला बघायला भेटते शिवलिंग. एकदम छोटा आहे बघा असा, एकदम मस्त वाटतंय. दर्शन घेऊया आपण. तर मंदिरात येऊन एकदम मस्त वाटतं. दर्शन वगैरे झालं आहे आपलं आणि आत्ता जातोय आपण प्राचीन मंदिर बघायला. तर मंदिराच्या समोरच इकडे एक रोड जातो, ते पुढे गेल्यावर राईट साईडलाच आहे. तर आता जाऊया. तर समोर आपल्याला चालत आल्यावर आपल्याला इकडे भाजीपाल्याची शेती बघायला भेटते. एकदम हिरवगार बघा, झाडे वगैरे लावलेले आहेत इकडं. बघताय नारळ वगैरे, छोटे छोटे नारळ आहेत. पोपळी, सुपाऱ्या, सुपाऱ्यांची झाडं पण आहेत इकडे. सुपाऱ्या धरलेत पण आणि काजूला पण मोहर आलाय बघता इकडे. आणि पुढे आला तर इथे चिकूचा पण झाड आहे, त्याच्यावर चिकू पण धरले. ह्या बाजूला पण चिकूचा झाड आहे बघा, ते चिकू धरले. इकडून सरळ आलात तर आपल्याला इकडे राईट साईडला बघायला भेटते मंदिर, प्राचीन मंदिर. तर आत्ता आतमध्ये जाऊया. माकडं पण दिसत आहेत इकडं.
तर सर्वात आधी आपल्याला बघायला भेटतंय नंदी. हे बघा माकडे आतमध्ये नाही ना,
कामातूनच आला.
इथे आपल्याला नंदी बघायला भेटतंय. तर हे शंकराचं मंदिर आहे. तर सर्वात आधी आतमध्ये जाऊया, नंतर आपण इकडे बाहेर बघूया. तर तिथे बघताय आपल्याला शिवलिंग बघायला भेटते समोर. आणि या बाजूला गणपती बाप्पाची मूर्ती आणि या बाजूला एक मूर्ती आहे. ह्या मंदिराची थोडीफार मला माहिती आहे. हे मंदिर पाच पांडवांनी एका रात्रीत बांधलं आहे. तर आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे. तर हे मंदिर हे एका रात्रीत बांधलं आहे. आणि या बाजूला इकडे इकडे कुठेतरी विहीर आहे, ती मला माहिती नाही एवढी, नाही तर तिकडे पण गेलो असतो. तर ती विहीर पण एका रात्रीत बांधलेली आहे. तर ह्या मंदिराची इकडे पूजा पण करतात. साफसफाई एकदम मस्त आहे इकडे. तर ह्या मंदिराची छान जोपासना केलेली आहे. इकडे बघताय कुठेच काही कचरा नाही. तर आजही ह्या मंदिराची पूजा होते. इकडे बघताय बत्ती वगैरे लावलेली आहे. तर आत्ता आपण बाहेर जाऊन बघूया आपल्याला काय बघायला भेटते. समोर आपल्या नंदी आहे. तर बाहेर आलात तर इथे आपल्याला दोन खांब दिसतात. ते आपल्याला दोन खांब दिसतात, इकडे एक आणि इकडे एक. तर इथे आपल्याला शिल्प बघायला भेटत आहे. या बाजूला इकडे चारी तिन्ही बाजून इकडे बघताय. आणि ह्या बाजूला पण आहे आणि ह्या बाजूला पण आहेत, पाठच्या बाजूला. तर चारी बाजून आपल्याला नक्षीकाम केलेले दिसते. ह्या बाजूला पण तसाच आहे.
इकडे आणि इकडे पण, आणि पाठच्या बाजूला बघायला भेटते आपल्याला आणि ह्या बाजूला पण बघायला भेटते. तर इकडे पण आपल्याला नक्षीकाम केलेलं बघायला भेटते. तर हे आहे शंकराचं मंदिर, पाच पांडवांनी एका रात्रीत बांधलं आहे. तर ह्या मंदिराची छानपैकी जोपासना केलेली आहे. इकडे बघता आजूबाजूला पण गवत वगैरे एकदम साफसफाई ठेवलेली आहे. तर ह्या बाजूलाच विहीर आहे, पण ती मला माहिती नाही एवढी कुठं आहे, नाहीतर गेलो असतो तिकडे. तर मंदिर वगैरे आपलं बघून झालं आहे. तर मंदिराच्या आजूबाजूला बघताय झाडं भरपूर प्रमाणात आहे तिकडे. ह्या बाजूला चिंचेचा पण झाड आहे, ह्या बाजूला बोरीचा झाड आहे. इकडं ओवल म्हणून एक फळ असतो खायचा, तो पण झाड आहे इकडे. तर ह्याच्यावर धरलेत हे बघता इकडं, ही लाल लाल झालेत ती पिकलेत आणि जी हिरवी आहेत ती कच्ची आहेत. तर इकडे ही झाडं आहेत एवढी, ह्या बाजूला पण झाडं आहेत. तर इकडे येऊन मस्त वाटला, थंड एकदम वाटतो इकडं, कारण आजूबाजूला एवढी झाडं आहेत ना, म्हणून थंड वाटतं. आत्ता आपला मंदिर वगैरे बघून झाला आहे, तर आता घरी निघतोय. चला, तर मंदिर वगैरे बघून झाला आहे आपला, तर आता निघतोय घरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला.